दामिनी पथकाची प्रकाश हायस्कूल कांद्री माईनला भेट व विद्यार्थ्यांशी संवाद. प्रकाश हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कांद्री माईन येथे दिनांक 29 सप्टेंबर रोजी दामिनी पथकाने भेट देऊन विद्यार्थिनींशी संवाद साधला. यात विद्यार्थ्यांना सुरक्षिततेबाबतचे धडे व सायबर सुरक्षाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री मिलिंद वानखेडे, तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपनिरीक्षक धनश्री पाटणकर व हवालदार श्री इंगोले उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक धनश्री पाटणकर यांनी विद्यार्थ्यांना सुरक्षिततेबाबत अनेक माहिती दिली. विद्यार्थ्यांनी स्वतःहून स्वतःची सुरक्षा करावी, अडचण असल्यास त्यासंदर्भातील माहिती पोलिसांना व शिक्षकांना द्यावी. आपली दिवसभराची दिनचर्या आपल्या आईवडिलांना सांगावी. वायफळ बाबींकडे लक्ष न देता विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे, असे आवाहन पोलीस उपनिरीक्षक पाटणकर यांनी केले. मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे यांनी विद्यार्थ्यांनी स्वयंशिस्तीत वागावे तसेच शाळेतील तक्रारपेटीचा वापर करावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन कामिनी पाटील यांनी तर उपस्थितांचे आभार अनिता खंडाईत यांनी मानले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्याम गासमवार, विजयकुमार लांडे, अशोक नाटकर, प्रशांत सरपाते, सुचिता बिरोले, ज्योत्सना मेश्राम, अनिता बागडे, बसंत ठकराले, मिलिंद वाघमारे, प्रभाकर खंडाते यांनी सहकार्य केले.